Sahyadricha Rakhandar news and entertainment. जखमी बापासाठी खाटेची कावड करून अठरा किलोमीटर पायपीट. गडचिरोलीतील मागास स्थितीचे विदारक चित्र. गडचिरोली शेतीकाम करताना घसरून पडल्याने जखमी पित्याला रुग्णालयात नेण्यासाठी मुलाने मित्रांच्या मदतीने खाटेची कावड करून चिखलात तब्बल अठरा किलोमीटर पायपीट केली आहे. वाटेत नदी तुडुंब भरलेली होती, परंतु पितृप्रेमही ओसंडून वाहत होते. त्यामुळे नावेतून नदी पार केल्यानंतर रुग्णालयात भरती केले. मालू के मज्जी, वय सद सदुसष्ट वर्ष, राहणार भटपार, तालुका भामरागड असे जखमी पित्याचे नाव आहे. जिल्ह्यातील अतिवृष्टीचा फटका भामरागडाला बसला आहे. पर्लकोटा नदीवरील पुलावरून पाणी वाहत असल्याने अद्यापही भामरागड शहराचा संपर्क तुटलेलाच आहे. मालू मज्जी हे सव्वीस जुलै रोजी नित्याप्रमाणे शेतात गेले असताना चिखलात पाय घसरून पडल्याने त्यांचे चालणे फिरणेही कठीण झाले. वेदनेने विव्हळणाऱ्या पित्याला रुग्णालयात नेण्यासाठी भटपारपासून अठरा किलोमीटर अंतरावरील भामरागडला जाण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. वाहने नव्हते. चिखलात पायपीट करणे हाच मार्ग होता. त्यामुळे त्यांचा मुलगा पुसू मालू मज्जी याने मित्रांच्या मदतीने खाटेची कावड केली व मालू यांना त्यावर झोपवून भामरागडला नेले. तेथे डॉक्टरांनी पाय फ्रॅक्चर असल्याचं निदान केलंय. मालू मज्जी यांच्या पायावर शस्त्रक्रिया करण्यासाठी डॉक्टरांनी जिल्हा रुग्णालयात जाण्याचा सल्ला दिला. उपचारानंतर वडिलांना घेऊन तो पुन्हा खाटेची कावड करूनच भटपार येथे घरी परतला. Sahyadricha Rakhandar करिता आनंद दहागावकर, गडचिरोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.